नमस्कार मंडळी, लय दिवसानं समू तुमच्या भेटीला आली. त्याच्यासाठी सगळ्यात अगोदर तुमची माफी मागतो. आमच्याकडून नाही शक्य झालं 2-3 दिवस ब्लॉग टाकणं.
तर सॉरी सगळ्यांना.
मला माहिती आहे समूच्या बऱ्याच आत्या वाट पाहत होत्या, पण माफ करा आम्हाला. तर
असा मेकअप केलेला आहे बघा समूने आज.
हा जागा खाली कर ना बाई.
ती पायवरती घेते सोनूश पप्पा म्हणून. तर ह्यो तिच्या मामाच्या घरचा जागा आहे बघा.
हा, चाल तिकडे उजाडात चाल, घे ग तिला.
हा.
चला उजाडात. तर या इकडे उजाडात.
चला चला.
आत्याला एकदा हाय कर ना, सगळ्या आत्या वाट पाहत होत्या ग. तर ही सगळी दिवाळीची शॉपिंग आहे पहा. आम्ही सोन्याला ड्रेस घेतला, समूला घेतला, डुग्गू डुग्गुल नाही घेतला.
बया सोनूश पप्पा, घ्यायचा असता हो एखादा ड्रेस तिला बी. ते दोन्ही ड्रेस आता समूचेच आहे ना?
हा.
आणायचा असतो हो तिला एखादा. जाऊ द्या आता, तिचे पप्पा आणीन तिला संध्याकाळी. जाऊ द्या जाऊ द्या, रडू नको बाई, आणीन तोय पप्पा तुला आणि ना. तुला बी घ्यायचा होता का? तिला बी सांगितला होता बघा सोनूच पप्पा मला ड्रेस की ताई मला तुम्हीच ड्रेस आणा, पण मग मला ध्यानच नाही राहिलं पा सोनूच पप्पा तिला ड्रेस आणायचं.
संपले होते ग तिच्या मापाची. जाऊ दे बाई, पुढच्या दिवाळीला घेऊ. डुग्गू दरवर्षी येते बाळा दिवाळी. डुग्गू डुग्गू. मंडळी, मला मधीच फोन आलता आणि ही डुग्गू लागली पा रडाला. ताईला म्हण रडू नको, रडू राहिली ना ती. ए डुग्गू, आणलेला आहे, आणलेला आहे तुला ड्रेस आणलेला आहे, पण मी मी मजाक करत होतो, मजाक करत होतो. हा, आणलेला आहे ना बाई?
राग आला सोनूच पप्पा.
नाही, आणलेला आहे ना.
कोणत्या कलरचा लागतो तुला?
आणलेला आहे, मी दाटून म्हणत होतो. काढ हात काढ. Please please please
काय झालं बाई?
प्लीज. तू तरी सांग ना समजून तिला.
ती कशी पाहते नुसती.
ताई रडू राहिली ना इकडे तुम्ही.
पिंक कलरचा का? हा.
हा ठीक आहे, द्या तिला द्या. चला चला चला, आपल्या ड्रेस कडे चला.
चला चला, ड्रेस पाहायला चला.
घरी घेऊन या आता हा?
डोळे पुस, डोळे पुस,
चला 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 चला.
डोळे पुस सीता. तर सगळ्यात अगोदर ताई मी तुम्हाला स्वामिनीचा आणि आरूचा ड्रेस दाखवते, त्याच्यानंतर आमची खरेदी दाखवते, कारण की ते आमच्या घरच्या लक्ष्मी.
तर भोकरदनला हे दुकान आहे महावीर आहे ना?
हा, महावीर.
पाठीमागं पण आपण तिथून खरेदी केली होती.
हा.
तिथूनच केली आता.
किती सुंदर बॉक्स आहे. वाव वाव, काय कलर सुंदर आहे हा. अगं बाई, तुझ्याच घरी न्यायला दिला आम्ही. फक्त आता आपण यायला दाखवू की ड्रेस कसा दिसतो म्हणून. नवीन पॅटर्न आलेलं होतं बघा.
समोरून दाखव ना.
समोरूनच या.
हा समोरून आहे का?
हे समोरची डिझाईन.
तर बघू शकता, हा असा ड्रेस आणला आम्ही.
आणि त्याच्यावर हे छान.
हा डुग्गूचा आहे का?
हा डुग्गूच आहे.
हा.
करू दे ना, लहान आहे ती, तिला का कळतं बेटा?
दे तिच्याजवळ ड्रेस. तर बघू शकता, हा असा छान ड्रेस आहे आणि हा बसला बा केवढ्यात? 970 रुपयात.
दोघींचे बी सेम ड्रेस आहे आणि सेम किंमत आहे, फक्त साईज लहान मोठी आहे.
हा, आणि आता संध्याकाळी घालणार आहे.
हा, आता दिवाळीला आम्ही हा ड्रेस घालणार आहे.
आहे ना बाई?
तर आता आरू तिच्या घरी घेऊन जाणार आहे हा ड्रेस. ठीक आहे.
हा, देऊन टाक. रडू नको पण आता.
आता रडू नको.
हा.
आवडला ना तुला? हा. आणि हा समूचा आहे बघा.
हा समूचा आहे. अशी डिझाईन आहे. तर दोघींचे बी ड्रेस तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा. सेम आहे डिझाईन आहे ना?
सारखीच आहे, नवीन निघलेली डिझाईन आहे ही, ट्रेंडिंग वाली.
ट्रेंडिंगवाली आहे ना?
हा, तर रात्री मी जेव्हा कपडे आणायला गेले तेव्हा इतके बघितले, त्याच्यानंतर मला हे दोन ड्रेस आवडले आणि मला ते सारखे भेटले, त्याच्यामुळे जास्त आनंद झाला.
तर हा बघू, हा केवढ्याचा आहे?
इथं आहे का किंमत?
950 रुपयाचा आहे.
हा 950 रुपयाचा.
डुग्गूचा 970चा होता आणि त्या दुकानात फिक्स रेट आहे.
70 रुपयाचा आहे. कमी नाही होत.
कमी नाही होत रुपया. हां, चला, व्हिडिओला मोठा उरायला, पटापटा दाखवा बाकीच्या गोष्टी.
दाखवते ना, बॉक्समध्ये ठेवते ना. तर दोघी बहिणीचे ड्रेस कसे वाटले नक्की कमेंट मध्ये सांगा ताई.
हा.
आणि हा ना.
समूला चिडचिड व्हायला लागली बरं. मांडीवर. हा सोन्यासाठीचा ड्रेस आणलेला दाखवते सोनूची मम्मी. ही पॅन्ट आहे त्याच्यातली.
ही पण नवीन निघलेली आहे आता.
आणि शर्ट दाखव.
हा, सोनूनी दोन शर्ट घेतलेले बघा ताई.
काय झालं, यायचं दुकानात हा घेऊ का ते घेऊ चालला होता. मी काय म्हणलं, तुम्ही दोन्ही बी घ्या. हा.
आणि हा कुर्ता घेतला. हा कुर्ता खूप आवडला मला आणि त्याला पण खूप छान दिसत होता.
ओके.
तर त्याचे दोन शर्ट आणि पॅन्ट 1,500त बसले बघा.
सोन्याची.
सोन्याचे. आणि आम्ही तिकडं रत्न पारखी ज्वेलर्स आहे ना,
मलकापूर पांगऱ्याला तिकडे गेलो होतो, तर त्या ताईंनी हा
हा, समूसाठी ड्रेस घेतला बघा.
हा पण खूपच छान असा ड्रेस आहे. थोडा मोठा होतोय का?
नाही, वाढत्या अंगाचाच घेतला ताईनी, म्हणजे सगळेच लहान झाले तर मग नंतर घालायच्या कामाचे नसते तर.
हा, आणि तिथं आम्ही ती जाहिरात होती त्यांची, बरोबर आहे, की सोनूच्या मम्मीला कानातले केले असं दाखवलं आपण, तर काही कानातले नाही केले आपण, तशी जाहिरात केलेली. तर त्या ज्या ताई आहे, त्या आमचे व्हिडिओ पाहत्या, त्यांना लय आवडते, तर त्यांना भेटायचं बी होतं, तर जाहिरातीच्या निमित्तानं बोलवलं. तर ते खूप चांगले आहेत, सगळी फॅमिली त्यांची. तुम्हाला दाखवतो मी फोटो व्हिडिओ थोडेफार.
आणि साडी पण दिली त्यांनी मला छान.
साडी दिली, त्याच्यानंतर आम्हाला
सोनूच्या पप्पाला छान खूप मोठी, म्हणजे पूर्ण एक माणूस झोपल अंगावर घेऊन एवढी मोठी छान शॉल दिली. पुन्हा हातातली मला अंगठीचा खडा दिला.
रत्नपारखी साहेबांनी हा एक
हे बा,
खडा दिलाय पहा.
रेड स्टोन.
त्याचे स्टोन, त्याचे ब्रेसलेट पण तयार होतात.
जसे वेगवेगळ्या प्रकारचे खडे राहते, लोक अंगठीत वगैरे घालते बघा, तसाच हा पण एक मौल्यवान खडा आहे आणि याच्यामुळं पॉझिटिव्ह एनर्जी येते, ताकद, स्टॅमिना, कॉन्फिडन्स यांची वाढ होते शरीरामध्ये. आणि त्यांनी आम्हाला दिलं, त्याबद्दल धन्यवाद सर तुमचे. तर त्याला मी चांदीची साखळी करून गळ्यात घालणार आहे.
आणि मी बी चांदीची अंगठी करून हातात घालणार आहे.
हो.
हा ड्रेस सोनूच्या पप्पाचा बघा.
तर हा माझा ड्रेस आहे. तर हा ड्रेस केवढ्याचा आहे काही माहीत नाही. आम्ही एक कपड्याचं दुकान होतं भोकरदनला, चौधरी मेन्स वेअर आहे ना, त्यांची ॲड केली होती. तर म्हणलं चला त्यांच्याकडूनच घेऊ. तर ते म्हणले की कर लेंगे बाद में, कर लेंगे बाद में.
तर याची काही किंमत नाही आणखी ठरलेली.
किंमत गिंमत काही माहीत नाही.
हा
तर हे कपडे झाले.
हा, तर काल आपण बँकेत गेलो होतो ना,
हा, राजर्षी शाहू महाराज बँक.
हा, त्या बँकेतल्या सरांनी हे गिफ्ट दिलं, सोनपापडीचा डब्बा.
हा, आणि त्यात काय आहे?
आणि याच्यामध्ये विठ्ठल रुक्माई आहे.
अच्छा, मूर्ती आहे.
मूर्ती तर काढली, काढून दाखवू.
भारजला राजर्षी शाहू महाराज बँक आहे, त्यांनी दीपप्रज्वलन करायला लावलं होतं सोनूश मम्मीला, म्हणजे आम्हाला बोलवलं होतं.
हा हा,
तर वाव, पण सोनूश मम्मी त्याला तसंच ठेव पॅकिंग. काय होतं माहिती आहे का, ह्या मूर्त्या आम्हाला पाठीमागं आल्या होत्या आहे ना, तर त्या अशा कुठं बी ठेवायला चालत नाही, विटंबना होती.
बरोबर
तर याला काय करू, पॅकिंग करून आपण कोणाला गिफ्ट देऊ, बरोबर आहे की ज्याला गरज वाटली तो ठेवून घेतो.
देता येतं ना. हा, म्हणून ज्यांच्या घरी नसती ते ठेवू शकतो. आपल्या घरी एक विठ्ठल रुक्माई आहे ना अगोदर ठेवला.
हा, दे व्यवस्थित सोनपापडी खाऊन घ्या, ते नीट कर तिचा ड्रेस.
हा,
आणि सगळ्यात महत्त्वाचं दाखवतो आता काय येतं,
गिफ्ट दाखवते आधी.
डोरले.
हा मायला मंगळसूत्र केलं आम्ही बरं का. तर धनत्रयोदशीच्या दिवशी श्रीकृष्ण ज्वेलर्स भोकरदन इथून 1 ग्रॅम आणि थोडंसं वर होतं सोनं, तर ते बसलं 14,300 रुपयात.
हा.
बरोबर आहे.
तुम्ही त्याचं हे काढलेले आहे ना व्हिडिओ?
हा व्हिडिओ काढेल, तो टाकतो तुम्हाला बघा.
असा हा तो पण टाकसान.
तर 14,300 रुपयात बसलं आणि ते डोरलं सीताना काय म्हणते त्याला गाठून दिलं मस्त.
गाठून दिलं.
तर हे जे मणी आहे समूच्या हातातले अर्धा ग्रॅमचे आहे ना,
हा 10 मणी बघा हे.
काय
काय पिलू.
तर हे 10 मणी मायच्या डोरल्यात टाकणार आहे. सध्या सोनूची मम्मीच टाकेले आपण. तर माय कुठे पाहू तिकच दिसतं तो मंगळसूत्र.
हे पाय ना किती नादर दिसत.
तर ह्या असं दिसू राहिले मायच्या गळ्यात सध्या.
हा गळ्यात आहे माझ्या सध्या.
सगळ्याला सांगितलं होतं करून देईन दिवाळीला, तर दिलं.
दिलंच दिलं.
आता सोन्याची सायकल राहिली,
सोन्याची सायकल राहिली. माझे कानातले ठोयले ते बी आम्ही काही सोडवले नाही तंगी असल्यामुळं.
काही मोठी तंगी नाही. काय आहे, पैसा किती बी असला तर कमीच पडतो.
भरपूर कामं झाले ना.
हा कामं भरपूर उरायले. तर सोन्याचा पुढच्या महिन्यामध्ये वाढदिवस आहे, तर वाढदिवसाच्या दिवशी घेऊन देऊ, म्हणजे आपल्याला एक महिन्याचा टाईम भेटतो.
बड्डे त्याला बी त्याचं गिफ्ट वाढदिवसाच्या दिवशी काही ना काही दुसरं घ्यावं लागेल तर आपण ते देऊ.
हा झालं मग.
पाऊस येऊ लागला.
हा पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. आरामात. कंस मा कंस झाकेले का तुला? मक्काचे कंस झाकेले, बरं झालं. तर अचानक पाऊस आला पहा आणि आम्ही गहू पेरलेला आहे 2-3 दिवसापूर्वी. तर आता गव्हाचा धिंगाणा होतो काय कोण का ग शिवकन्या, गव्हाचा धिंगाणा होतो आता आपल्या.
धिंगाणा नाही होत. असा पाऊस जर आला तर आला नगदी, असा पाऊस आला तर नगदी पाणी लागत होतं आपल्याला.
अरे वरचं पाणी नसतो चालत त्याला.
नाही
नाही, गव्हावर पाऊस नाही पडला पाहिजे.
पण एवढं काय आभाळ नाही सोनू पप्पा, मला नाही वाटत एवढं येईन म्हणून.
बघू आता काय होतं ते. आणि इकडं बघू शकता फरशी बसवणार आहे ना, काम चालू केलं पहा. हे दगड वगैरे त्यांनी चोपडे बनवून लावले. 2 दिवस काम केलं ते आहे ना. तर पाऊस आल्यामुळं सगळा गोंधळ उडाला, कपडे वर भिजून गेले.
भांडे खाली भिजून गेले.
तर चला मग आता ब्लॉग संपून टाकू आणि आजपासून रेग्युलर व्हिडिओ येईन आमचे. हां, कारण आता झाली दिवाळी, आता काही आम्हाला जास्त जाहिराती राहणार नाही. 2-4 दिवसात एखादी राहील तर त्याचा काही परिणाम होत नाही.
तर रेग्युलर व्हिडिओ टाकू, सगळ्यांची माफी मागतो. आणि संध्याकाळी परत आता लक्ष्मीपूजन वगैरे राहील, त्याचा पण व्हिडिओ येईल पुढचा. तर व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा, लाईक कमेंट करत राहा.
आणि उद्या मी सकाळीच चालले माझ्या माहेराला आणि मी उद्या आता नाव ठेवायला चालले. म्हणजे प्रत्येक गावामध्ये वेगळी वेगळी प्रथा राहते.
हा,
आमच्याकडे 12व्या दिवशी नाव ठेवते आहे ना त्या.
हा हा
इथं समूचं आपण 12व्या दिवशी नाव ठेवलं होतं बघा. आणि काही काही ठिकाणी म्हणजे कधी पण लेकरू झालं तरी पाडव्यालाच नाव ठेवते है ना.
हा, ठीक आहे. हा.
तर पाडव्याच्या दिवशी नाव ठेवणार आहे तिचं. तर दिवाळी झाल्यावर दुसऱ्या दिवशीचा पाडवा म्हणजे उद्याचा, तर उद्या तिचं नाव ठेवायला मी जाणार आहे.
बारसं म्हणजे नाव ठेवणं 12व्या दिवशी करते, तर ते बारसं त्यांनी केलं नव्हतं, ते आता दिवाळीच्या पाडव्याला, म्हणजे आज दिवाळी आहे,
नाही, उद्याच्या पाडव्याला तिचं आता नाव ठेवणार आहे आम्ही. तर बाकीचे काही पाहुणे आम्ही बोलवले नाही, पण आम्ही दोघी बहिणी येणार आहे नाव ठेवायला, आत्या लागते तर. आणि संध्याकाळी मग तिचं उद्या नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. तो पण व्हिडिओ बघा.
तर चला मग थांबू इथं.
धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय. आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.